स्वतःसाठी जगलास तर मेलास आणि दुसऱ्यासाठी जगलास तर जगलास, हीच विचारधारा घेऊन गेल्या अनेक वर्षापासून हिवरे, तालुका मोहोळ येथील रणरागिणी कांताताई मच्छिंद्र गुंड हे अनेक मोडलेले संसार जोडण्याचं पवित्र काम करतायत. अनेकांना मायेचा आधार देत आहेत. माणसांच्या जीवनामध्ये माणुसकी फुलवण्याचं कार्य ते अथंगपणे, अखंडपणे करतायत. निश्चितपणे त्यांच्या या कार्याला सावित्रीबाई फुले यांच्या जयंती दिनीच त्यांचा वाढदिवस आहे आणि निश्चितपणे या वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करत आहे. आजवर कांताताई गुंड यांना अनेक पुरस्कार मिळाले, पण खऱ्या अर्थाने मानवतेसाठी लढणारी ही रणरागिणी स्वतःपेक्षा सर्वसामान्य माणसांचा जास्त विचार करते. अनेक गोरगरीब महिलांना तसेच ज्यांचे संसार मोडले आहेत त्यांना आधार देण्याचं काम जे कोर्टसुद्धा करू शकत नाही, अशा प्रकारचं पवित्र कार्य त्यांच्या हातून होत आहे. त्यामुळे अनेक भागातील अनेक नववधू त्यांना आई समान मानतात. इतकंच नव्हे तर ती न्यायदेवता आहे आणि आमच्या कांताताई गुंड यांच्यामुळेच आमचा संसार सुखाचा सुरू आहे, असंही ते सातत्याने बोलतात.